हे गाय, नमस्कार. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे Archana joshi. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आज आमच्या गावामध्ये खूपच पाऊस झालेला आहे. म्हणजे रात्रीपासून पाऊस चालू होता आणि गंगेला अक्षरशः पूर आला आहे. गावामध्ये नाही का गाडी फिरते की महापूर येण्याची शक्यता आहे, तर सर्वांनी आपापली सामान आवरून ठेवा, घरं वगैरे नाही का, ज्याचं नदी काठीची घरं आहे त्यांनी. तर असा अलर्ट चालू आहे गावामध्ये सकाळपासून. आणि आमच्याकडे खरंच खूप तुफान पाऊस झाला आहे रात्री, अक्षरशः रात्रीपासून पाऊस झाला होता. आत्ताशी कुठं थोडासा उघडला आहे. तर म्हटलं चला जाऊन बघूया नक्की काय आहे. बघा माझी माऊ तयार झाली आहे छत्री बित्री घेऊन मस्त. आता ती पण येते माझ्यासोबत, बाकीचे गेले पुढे. सो चला मग. आणि आमच्याकडे खरोखर खूपच पाऊस चालू आहे, अक्षरशः म्हणजे एवढा मुसळधार पाऊस चालू आहे ना की सांगू नाही शकत. आणि आता मम-, मम्मी तर नाही आहे घरी, तर म्हटलं आजीला सांगितलं, तिला म्हटलं की थांब आम्ही आलो जाऊन. ती म्हणते जाऊ नका, खूप पाऊस चालू आहे. आणि खरंच पाऊस चालू आहे. आता पाऊस चालू झाला बघा, मी खाली उतरते ना, पाऊस चालू झाला. सो माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट सगळं करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं तर सबस्क्राईब करा, तेव्हा माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पडतील तुम्हाला. चाल, हे माझं गाव आहे. I know बऱ्याचदा मी दाखवलेला आहे तुम्हाला हा परिसर. माझी छत्री ओपन कर बाळा, धरा मोबाईल.
पोरांना नको दाखवू.
माऊ म्हणते पोरांना नको दाखवू, चल इकडून. सो आता आम्ही जाणार आहे मस्त वेशी बाहेर. बघा अक्षरशः पावसाने मला खूप वैताग दिला आहे. तर गेलं तर पाऊस हा कुणाला नाही आवडत, पण आता खरंच नको नको झालाय. त्या पावसामुळे ना अगदी मन भरून गेलंय आमचं. सर्वेश्वर महादेवाचं मंदिर आणि खरंच खूपच पूर आलाय. बापरे, खरंच लय पूर आलाय डायरेक्ट. अरे बापरे, गावाला खरंच महापूर आला तर लय मजा येईल. आमचं गाव बंद राहील, खायला प्यायला सगळं फ्रीमध्ये भेटन, घरचे कुठं जाणार नाही, मलाही कुठं जायला भेटणार नाही, मज्जाच मजा. का गं मग माझी शाळा बंद राहील मग.
हा, शाळा शाळाला सुट्टी.
खरंच महापूर यायला पाहिजे, फक्त कोणाची काही नुकसान नाही झाली पाहिजे. काय पाहता मला पुढं पाहा ना, कधी पाहिलं नाही का?
पाणी आलंय बापरे.
बघा माझ्या मावची रिॲक्शन, एवढा डेंजर आहे बापरे.
तिकडे बघ,
बघा हे शनी मंदिर आहे आमचं इथलं.
पाणी बघ एकदा, पाणी बघ.
अयो खरंच लय मोठा पूर आलाय. माऊ कसा आहे पूर?
असं काय डेंजर आहे.
डेंजर, खूप डेंजर.
ती बघा तिकडे स्म- स्मशानभूमी आहे. सो ती पण आता पूर्ण पाण्यातच जाणार आहे. आणि पाण्याचं प्रेशर पण बघू शकता तुम्ही.
तिथं काहीतरी आहे.
हे आमच्या इथे नरसिंह महाराजांचं मंदिर आहे. सो मी तिथं आली होती वरती व्हिडिओ करायला. बघा हा प्रेशर. ती चांदोरी गाव आहे, जी चांदोरी गावात पण खूप पूर आलेला आहे. म्हणजे चांदोरी सायखेडा एक एकत्रच फक्त नदीमध्ये होते म्हणून. चांदोरी गाव पण पाण्यामध्ये गेलंय. चांदोरी सायखेडा एकत्रच आहे. आणि लोकांचे ड्रम बिम सगळे वाहून आले वाटतं. नाही, मोटरी आहेत त्या. अरे बापरे, मला जास्त दिसायला लागले काय असं काय असो, नदीला पूर आला का सगळं घाण वाहून येते लोकांची. चल मग, महादेवाचं मंदिर पूर्ण पाण्यामध्ये गेलंय. आणि हे आमच्या इथलं नरसिंह महाराजांचं मंदिर आहे. मी माहिले की आलो होतो इथं व्हिडिओ करायला. तर आलोच म्हटलं तर एका दोन फोटो काढायलाच पाहिजे ना. काढायचा का मग फोटो?
नको बाई, मला नाही काढायचं.
नको बाई, <laughs> माझा तर काढ कुत्रे. <laughs> नको बाई म्हणे. चला आता मग. बाहेरचे ओढू राहिले, पाणी वाढलं, पाणी वाढलं, पाणी वाढलं. आता एवढ्या पाण्यातून आम्हाला जायचंय तिकडं. चल मग, मग नीट जाय व्यवस्थित. चाल. जाऊ दे, ते कपडे ओले झाले. माऊची मैत्रीण पहिली आली माऊला घ्यायला.
हात प्लीज.
मला हात देते का?
मंदिराचे टेका पण तिकडून धरण धरण ते सोड.
तर तिथं किती प्रेशरने पाणी राहिलंय.
ऐक ना, जसं मस्त धरण लय वाढलं वाढलं.
चल. पुलाव चाललंय मामा, पुलाव. मला पण यायचंय मग. चल ग.
ऑनलाईन क्लासेस नाही.
चीज पनीर, चीज पनीर, चीज म्हणा ना मग.
हाय.
चीज. पाण्याच्या कोणाच्या भाकऱ्या आल्या रे?
त्याचा दुखून गेला तसा दुकानला पाहिजे पण काढायला पाहिजे.
हे आमचं गाव आहे आणि हे दक्षिणेश्वर हनुमान माचं मंदिर आहे. संकट मोचन दक्षिणमुखी हनुमान मंदिर महाराज. हो.
चला चला. अय, तुमच्या मैत्रिणी चालल्या पा ग शाळेतल्या मैत्रिणी. पूर आहे आपल्या गावात हा.
राहणार.
हा? चौथा आहे. तुमची छत्री आता लागली असती मला.
चला रस्ता आपला
सरकारचा तर आहे.
सरकारचा आहे, पण बाकीच्या लोकांचा आहे.
रेड अलर्ट जारी किया है. लोक लागले बाबा सामान व्हायला. त्या काय मध्ये मशीन मशीन ठेवले त्यांनी. आता यांनी किराणा बिराणा दुकान उरकले तर बरं आहे पटकन.
त्या दुकानात आहे पाणी तिकडं.
हा ना, मग पाठीमागून पाणी दुकानात शिरलंय बघा ना.
पाणी ते बघा किती खतरनाक.
वीटभट्टी पाण्यामध्ये गेली, किती नुकसान झालं
रस्त्यावर विचारतोय म्हणजे
बघा. आमच्या गावची दशा. आता किती वाजले सांगू का मी? थांबा एक मिनिट, तुम्हाला सांगते. आता तीन वाजून सॉरी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटं झाले आणि वातावरण कसं आहे, पहाटेचे सात वाजले.
अरे बापरे, सकाळी गाडीच्या तिथेच पाणी होतं, बाकी काहीच नव्हतं.
बाजारपेठ बघ सगळं भरलंय
रस्त्याला पूर्ण पाणी लागलं बाहेर. गंगानगर मध्ये पाऊस.
गंगानगरमध्ये. सो आमच्या इथलं जे गंगानगर म्हणजे एक एरिया आहे, गोदानगर, गोदानगर म्हणतात का? नाही नाही, गोदानगर नाही म्हणत, गंगानगर म्हणतात त्याला. ते पूर्ण पाण्यामध्ये गेलंय. त्या लोकांची काय अवस्था आहे काय माहिती. आणि सकाळपासून गाडी फिरत होती, मला वाटलं एवढं काही नसेल. हा रे देवा, आता कळायला रस्त्याला पाणी लागले. आमच्या गावाची वाहतूक बंद होणार आहे आता. पोलीस बिलीस फिरू राहिले. येऊ काय आहे? <laughs> तिकडं नाही जाणार भैया, मी नाही जाऊ शकत तिकडं. किती बेकार हाल झाले.
अगं ती मुलगी पाय ना कशी भासते.
<laughs> सरक ग बाजूला.
गंगानगर हे ना कुठं आहे?
हा पण इकडे हो ना, गाडी थांबली माग.
कोमल खाली पाय, त्याच्यामुळे तो स्टॉप.
ती लेडी डॉन पुढे पुढून बी चालवलं लेडी डॉन आता. <laughs> ते पोरं पा बरं कसं एन्जॉय घेत घेत आले मस्त. बेकार कंडिशन आहे.
आपण दोन मिनिटं आलो ना आपल्याला असं झालं.
बघा ना, हे कसं गंगानगर आहे, गंगानगर बस स्टँडच्या मागचं गंगानगर पूर्ण पाण्यात गेलंय. हो, आता इथे देवी बसलेली आहे, देवी बसलेली आहे, पण सगळं सामान वाहू राहिले, हलवण्याचं काम चालू आहे. रस्ता द्या हो त्यांना. आता देवी देवीला कसं काय उचलता येईल पण का ते तर म्हणते देवी उचलणार आहे. हे ओळख नाही पाळख नाही, लोक हसू राहिले. बाबा कुठं राहिले ग? बाबाकडे छत्री आपली.
हो, युट्यूब आम्हाला फेमस करतो ना.
उलट चांगलं आहे ना, फेमस झाले तर लगेच येतील. हम नहीं आए तुम्हारे मौत का तमाशा देखने, हम भी तो इसी गांव के हैं. मामा ना बाबा चल. मग तुम्ही आवरा ना, कधी आवरता?
आम्हाला काढलं का? हा, मग नाही काढलं नाही अजून. मग आता कधी? हा? हा? कोण? हॅलो, आमचं काय राहिलं आता? हा, तुला बूट घेतो.
चल इकडनं. त्याला किती मजा येते बघा ना. निशाणी गर्दी निशाणी आहे.
ही निशाणी बरं का, ती कुठे गेली ती?
थोडी मागे ठेव, थोडी इकडे ठेव ना.
पाणी आटलं सांगतो तुम्हाला. ही निशाणी आहे, ती पाणी आटलं सांगतो तुम्हाला.
असं आहे का?
अशा वाणी दुकानात.
मावस. चल, हे आमच्या इथलं कांदा मार्केट आहे आणि ते पण पाण्यामध्ये गेलंय रे, काही खरं नाही. कांदा मार्केट पण गेलं पाण्यामध्ये, पुरा करायचं.
मला माहित नव्हतं आपल्याकडे हे पण आहे म्हणून भंगारवाल्यांचे दुकान. मी पहिल्यांदा आले या गल्लीला. सो याच्यातून जाणार आहे का? बघा आमची गावची परिस्थिती कशी झाली आहे. आम्हाला हेल्प करा यार. पंतप्रधान मोदींना सांगा आमच्या गावाला हेल्प करायला. इथून कसं जाणार आहे? हो.
छोटं पोरगं बाय मम्मी.
ते पोरगं बघ कसं बघतंय. हा ना, इथून कसं जाणार आहे?
छी छी छी.
चला.
काय घ्यायची चार इंच बारा इंच बसायला घाल.
तुम्ही पण फर्स्ट टाइम पाहू राहिले ना गावचा पूर? माझा चौथा टाइम व्हिडिओ करायचा हा <laughs> पुराचा. सगळ्यात भारी आहे बाईची छत्री आहे. पाऊस आला तर आपण त्या बाईच्या छत्रीत लपू शकतो.
मी मारू शकतो.
<laughs> आम्ही पण येऊ शकतो असं म्हंटल.
आम्ही पण तुम्हाला मारू शकतो. आमच्या छत्रीत.
मारू शकतो, मारू शकतो नाही म्हंटल मी.
नाही, तुम्ही येऊ शकते तर मी तुम्हाला मारू शकते असं म्हटलं.
अच्छा, मारू शकता आम्हाला.
अरे आम्ही माऊ माऊ शकतो, माऊ माऊ शकतो.
शकतो. <laughs> हा.
दोन खोल्या, एक खोली तू घे, एक मी घेते.
नको बाई नको, इथून नाही, इथून जोडते मी.
का बरं?
हा.
हे लोक पळून रस्त्यात गाडी आली गं.
हा ना.
आम्ही ना आता पुढून चाललेलो आहे, पुढून चाललो.
बापरे, एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये कसं राहते लोक, मला माहितच नव्हतं इकडे बी गल्ली आहे.
गाडी गाडी आली साईडला बघ.
गाडी आली का एक साईडला? हो.
चला गं बाई.
ही पिठाची गिरणी ना आपली त्या साईडनी ना. ही काय ही काय <laughs> पीठ आणि आटा वेगवेगळा आहे का? शी शी, डोकंच उठलं माझं त्या वासाने. माझ्या लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढ्या गल्ली बोळ फिरले मी.
माझी मम्मी बघा काय करते.
असं पाण्यात चालू गेलं माझं.
आपण रॉंग साईडने चालणार बरं का, त्या साईडने जायचंय, त्या साईडने. आमच्या गावात सगळी सामसूम झाली आहे, आवरावरी चालू आहे लोकांच्या अक्षरशः. म्हणजे ना आता शक्यतो खरंच महापूर येणार आहे. आता तीन वाजले कम्प्लीट, रस्ता बंद झालाय गावात येण्या जाण्यासाठी.
म्हणते आले.
आम्ही चाललोय आता कांदा मार्केट कडे. बघू तो कांदा मार्केट किती डुबलंय. ही चौकुली आहे आता.
आणि मी सांगू का तुम्हाला, ऍज is म्हणजे अं, मागच्या वेळी पाणी आलं पण एवढं नव्हतं, पण आता थोडस आता इतकं वाढलंय ना प्रमाण, आवरे आवरायला सुद्धा एक एक सामान भरायला सुद्धा हे नाहीये.
हम्म, गंगानगर वाल्यांचं किती हाल होत असेल, बापरे.
हो, आता पाणी डायरेक्ट गुडघे डायरेक्ट पुढचं पुढं आता व्हायला बसलेलं आहे पाणी, एवढं पाणी.
सो तर चला आता बघू आपण किती डुबतं किती नाही.
किती पाणी किती नाही बघूया.
<laughs> ती गाणं म्हणती आता.
बरसा पाणी पाणी में आग लगाई.
चला तर आपण जाऊया. ही माझी मम्मी. आम्ही चाललोय कांदा मार्केट कडे.
आमच्या गावाला मदतीची लय गरज आहे असं मला वाटतं.
महापूर यायला पाहिजे, महापूर.
आमच्या गावाला खरंच मदतीची गरज आहे. वाचवा रे आम्हाला कोणतरी.
तर- ए!
यो बाबा, हे असं कसं?
चा- चांदोरी पूर्ण डुबली वाटत.
अयो.
मम्मी, चांदोरी गेली वाटत.
आजी, अहो आवरून घ्या, आवरून घ्या, तिकडे पाणी लागलंय.
आत्या, पूर्ण चांदोरी डुबली वाटत म्हणून आली. कुठेतरी कळसाला पाणी लागलंय.
पाणी आया.
इकडनं नाही येणार पाणी, हे इकडून खालून आलंय ते. हे आहे सध्याच्या आमच्या गावची परिस्थिती.
अगं पण पूर्ण अर्धी चांदोरी डुबली असेल ना, पूर्ण चांदोरी डुबली का पाणी येतं ना गं?
ती बाई काय म्हणत होती तुम्हाला? ती बाई काय म्हणत होती?
ते?
जाऊ दे, डुबलं तर डुबलं.
हा हो बाई, इकडं बाई.
हे इकडनं पाणी आलंय मागच्या साईडनं. ती बाई पाणी उपसू राहिली मस्त. घे ना मज्जा मग. ओय, पाणी उडावं तर त्याच्या डोक्यातच वीट टाक ग. या इकडून आलाय अहो पाणी, हे बघा.
अगं मग हे बघ ना, तसं तसं तिकडून त्या नाल्याचं पाणी सोडायचं.
कोणत्या नाल्याचं?
मम्मी.
त्या तिकडून आले, चल.
हा.
अरे देवा, दोन मिनिटं. तुम्ही बघू शकता या लोकांच्या घरांमध्ये पाणी घुसले, बिचाऱ्यांचे हालच हाल झाले आणि हे पाण्याचा प्रभाव. ऐ, चल ग. विनंती सगळ्यांना, निघा घरी. कळत नाही का तुम्हाला?
सध्या पावसाचा जोर कायम असल्याने पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे आणि पाणी पातळी झपाट्याने वाढत असल्यामुळे नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आलेले आहे. तरी गंगानगर आणि गंगानगर परिसरातील सर्व नागरिकांनी स्वतःहून स्थलांतरित व्हावे. आपल्या
अहो आधी इकडे गेलो असतो ना, हे जवळच टाकून इकडे चाललोय.
पूर्ण पूर्ण गाया.
मग
बरं झालं तिकडून नाही आलो.
मग तुला म्हशीवर बसवा लागला असं.
हा, मी म्हशीवर बसले असते का?
म्हणजे हे पाणी असं फिरून मग असं आलं. आता अशी
म्हणजे गा असं हे मारलं त्यांनी ना, ये- येडा मारला.
हा गावावर असा येडा मारला आणि हे पाणी आता डायरेक्ट
म्हणजे शंभर टक्के आपल्या गावात महापूर येणार मामा, आणि आलाच पाहिजे. म्हणजे आपले खाय प्यायचे वांदे कमी होतील, आपल्याला काहीतरी भेटन, <laughs> आपण सगळे शाळेवर जाऊ.
ऐ शानी, तू वर आहे, मी खाली आहे.
<laughs>
हे मला
अहो मी जरी वर असले ना तरी पण मी येईन तिथं, माहितीये का?
मी सांगत नाही, वर आहे, हिला पाहिजे.
<laughs> मी म्हणाल ना तुम्ही येऊन पा माझ्या घर पाण्यात आहे, मी जुन्या घर दाखवल घेऊन जाईन का मामा?
मी म्हणते तिकडे राहतच नाही. मी सांगाल इकडे, मी सांगाल त्याला इथं संसार दाखवत नाही.
म्हणाल ना मा बाप पाण्यामध्ये आहे. <laughs>
हा चल मग.
मग कुठं चाललो आपण?
पूल बंद केला का? चालू आहे अजून.
चालू आहे आता, हे गाड्या चालू आहे म्हणलं.
ए, इकडं तिकडं पाणी काय एवढं पाणी नव्हतं.
आहे ना, पाणी पाहिजे किती पातळ आहे.
<laughs> पाणी किती पातळ आहे.
डायरेक्ट पातळ पाणी आहे.
काय मामा, हे काठीवाडी लोकांच्या गाई आले, त्यां- त्यांचं काही टेन्शन नाही, पण पहा ना त्यांना पाणी नाही ना मध्ये जात मधी.
हा कसं काय पुढं काय चावलं इकडून पाणी वाढत आहे. ते यांचं घर, यांचं घर पाण्यात राहतं.
मग ते गाई कुठं नेतात? <laughs> अवघड आहे, अवघड आहे. आमच्या माग बैल लागले, सांड लागले सांड. मा मोबाईल पडून गेला असता आता, माहितीये का? मग पळाला आपण, मोबाईल पडून गेला असता आपला वाला. चला चला, गोदावरीचं रौद्र रूप बघून घ्या. आयुष्यात परत बघायला भेटेल का नाही भेटेल का हो? आमच्या गावची सध्याची परिस्थिती तुम्ही बघू शकताय, एवढी बिकटीची परिस्थिती झाली आहे. बघा ना, मी तर बघते, बघा पूल पण होईना. आमच्या गावची सध्याची परिस्थिती. तिकडे थांब ग, तिकडेच थांब. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे तेच कळना. बघितलं तर आमच्या गावची परिस्थिती अशी झालेली आहे आणि मला खरोखर वाटतं की आता आम्ही घरी जावं आता लवकरात लवकर.
लागलंय आणि तिकडं बघा ती बाई.
शी.
चला रे पोरींनो.
चांदोरी तर पूर्ण पाण्यात गेले असेल आहे ना?
तिथं खड्डा किती पडलाय मोठा, पाहिला का? लवकर गर्दी होऊ राहिली आहे आमच्या गावामध्ये पाणी बघण्यासाठी. शक्यतो मला असं तर पाणी बघण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा या लोकांनी ना काहीतरी हेल्प केली पाहिजे. आणि आता ज्यांना गरज आहे त्यांनी खरंच हेल्प केली पाहिजे. मी तर काही करू शकत नाही, कारण की माझ्याकडे काही म्हणजे हेल्प करायला मी करू तरी काय नाही का, समजत नाही. <laughs> चला, रस्ता पॅक नाही होऊ राहिला, रस्ता आता गाव बंद होऊ राहिलं.
राहिला.
आता ये ते मग खड्डा पडलाय, एवढ्या वाहनं जाऊ राहिले, काय खरं यांनी रस्ता बंद करायचा ना.
पाणी गेलं.
गेला म्हणजे त्या याच्यामध्ये गेलो, मग ते काडवा रस्ता नाही काय?
अरे ते आपण आलो उभी गल्ली.
<laughs> मामा मामा डायलॉग ऐकला का? पाणी आडव्या रस्त्याने उभे रस्त्याने जायला पाहिजे होतं म्हणे.
अगं उभ्या रस्त्याने ना तिकडं पाणी घुसलं का या गल्लीला, जास्त पाणी वाढलं.
अवघड. <laughs> तुम्हीच बोलल्या.
पाणी गोतत
आणि ना
हा, पाणी गोतत.
मारता तुम्ही काढा ना, टाका ना असा.
मेरे को मारने वाला अभी तक पैदा नहीं हुआ <laughs> मेरे मम्मी के सिवा. आई भी धुवून घेऊ. इकडे प्रेशर पाहा ना किती चालू आहे बा मामा. ते कोंबडे बिंबडे पाहा ना, ते तिकडनं पण पाणी आलंय.
तिकडे चल, तिकडे चला.
हा धरे
आता आम्ही तिकडे चाललोय.
व्यवस्थित धर, थांब मला पुढे जाऊ दे आधी. चला ना,
कोंबड्या बिबड्या पार बिचारा पाहिजे.
वरती जाऊन बसले मग आता त्या तरी काय करतील. या लोकांनी जायचं ना पण तिकडे शाळेकडे निघून. इकडं बघ,
तुझ्याकडे.
तिथंच उभी राह, तिथंच उभी राह. हा व्यवस्थित धर ना मग, व्यवस्थित धर ना.
आम्हाला जायचंय तिकडं, आम्हाला तिकडं जायचंय आत्याला मम्मी.
तो ट्रॅक्टर बघ कसं येऊ राहिलं.
आता पकडते का मम्मी तू?
नाही नाही तिकडं नाही जात. बघा हे आमचं गाव.
नाही काय
घे पकड ना.
चालू करताय का आता?
हे बघा आमच्या गावची सध्याची परिस्थिती. चाल ग. काय हसत जाड्या म्हासाड्या पुढं पाय ना दलिंद्रिया. मेंटल असं ना तोंडाका बघताना हसत चालतात चक्रम सांग. जशा त्यांच्या घरात आहे बहिणीच नाही, बहीण कोणी नाही. सो माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच जे जगामध्ये चालू आहे ते आमच्याकडे पण झालं, म्हणजे आमचं गाव चौथ्यांदी पूर आलंय आणि मा- यायला पाहिजे. So okay, bye.